नमस्कार मित्रांनो, आपलं थंबनेलच आहे इंग्लिश शिकाल तर टिकाल, बेसिक टू ॲडव्हान्स. आणि आजचा विषय असणार आहे भिकारी आणि प्रवासी यांचा मराठी इंग्रजी संवाद असणार आहे. परंतु व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर आपल्याला एक छोटीशी विनंती आहे. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला एकदा सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे येणारे व्हिडिओ आपल्याला लगेच नोटिफिकेशन मिळेल. चला तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. भिकारी म्हणतो, भाऊ कृपया काही देऊ शकता का? Beggar said, brother, can you please give me something? काय म्हणतो तो? Brother, can you please give me something? प्रवासी म्हणतो, माफ करा, माझ्याकडे खूप पैसे नाहीत. Traveller said, sorry, I don't have much money. काय म्हणतो तो? Sorry, I don't have much money. प्रवासी म्हणतो, काही नसेल तर थोडं खाऊ देऊ शकता का? Beggar said, if you not money, can you give me some food? काय म्हणतो तो? If you not money, can you give me some food? प्रवासी म्हणतो, हो ठीक आहे, माझ्याकडे थोडं सँडविच आहे. Traveller said, yes, okay, I have a little sandwich. काय म्हणतो तो? Yes, okay, I have a little sandwich. भिकारी म्हणतो, धन्यवाद भाऊ, देव तुमच्यावर कृपा करो. Beggar said, thank you brother, may God bless you. काय म्हणतो तो? Thank you brother, may God bless you. प्रवासी म्हणतो, शुभेच्छा, सावध रहा. Traveller said, best wishes, take care. काय म्हणतो तो traveller? Best wishes, take care. भिकारी म्हणतो, नक्की भाऊ, तुम्ही सुद्धा काळजी घ्या. Beggar said, sure brother, you also take care. काय म्हणतो तो? Sure brother, you also take care. तर मित्रांनो, आपला छोटासा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.